Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
नूतन पालकमंत्री आज प्रथमच येणार सोलापुरात, पराभूत खासदार निंबाळकर, आमदार सातपुतेंचा वरचष्मा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे आज प्रथमच Solapur शहरात येत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील पराभूत खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर आणि माळशिरस मतदारसंघातील पराभूत उमेदवार राम सातपुते यांनीच आपल्या जुन्या मतदारसंघाजवळचे म्हणजेच माण खटावचे असलेल्या आमदार जयकुमार गोरे यांना सोलापूरचे पालकमंत्री करावे अशी मागणी केली होती. त्यामुळे चंद्रकांतदादा पाटील यांच्याऐवजी जयकुमार गोरे यांना सोलापूरचे पालकमंत्री पद देण्यात आले. पाठीमागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी दिलीप वळसे पाटील, जितेंद्र आव्हाड, राधाकृष्ण विखे पाटील, दत्ता मामा भरणे, चंद्रकांतदादा पाटील हे प्रतिवर्षी एक याप्रमाणे नवीन 5 पालकमंत्री पाहिले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत Solapur जिल्ह्यातून भाजपचे 7 आमदार निवडून आले, तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापैकी कोणालाही मंत्रिपद दिले नाही. त्यामुळे नाराज झालेले आणि 3-3 तसेच 4-4 टर्म आमदार राहिलेल्या भाजपाच्या या ज्येष्ठ आमदारांना जयकुमार गोरे या नवख्या पालकमंत्र्यांचे ऐकावे लागणार आहे. आज दुपारी 2:15 वाजता सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात त्यांचे आगमन होणार असून 3 वाजता ते जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांचा विविध योजनेसंदर्भात आढावा घेणार आहेत. 6 वाजता पुन्हा साताऱ्याकडे जाणार आहेत. आता नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सोलापुरातील प्रमुख प्रश्नांकडे किती सिरियस लक्ष देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गेलेल्या शिष्टमंडळानं दावोसमध्ये तब्बल 15,70,000 कोटींचे केले गुंतवणूक करार, मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली सारवासारव, म्हणाल्या अपात्र ठरलेल्या कोणत्याही लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार नाहीत. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करणाऱ्या संजय रॉय याला फाशी देण्याबाबत सीबीआयनं दाखल केली हायकोर्टात याचिका. बाळासाहेब ठाकरे यांच्या आजच्या 99व्या जयंतीनिमित्त दोन्ही शिवसेनेकडून होणार मेळावे आणि शक्तीप्रदर्शन. Solapur जिल्हा परिषद नाविन्यपूर्ण योजनेतून झेडपीच्या शाळांमध्ये 2.5 कोटी रुपये खर्चून बसवणार इंटरनेट ऑफ थिंग्स.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Valmik Karad यांच्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचा संबंध नाही, तर मग त्यांना पालकमंत्री पदापासून दूर का ठेवले? छत्रपती संभाजीराजे यांचा बीडमध्ये सवाल. समुद्रात वाहून जाणाऱ्या पावसाच्या पाण्याचा विचार करण्यासाठी शासनाकडून स्थापन करण्यात आली समिती. ही समिती सरकारला 2 महिन्यात अहवाल देणार. मराठा आरक्षणासंदर्भात सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून 1 वर्ष पूर्ण झाले, अद्याप अंमलबजावणी नाही. 25 जानेवारीपासूनच्या उपोषणावर मनोज जरांगे पाटील ठाम. अमेरिकेत राहत आहेत 48 लाखाहून अधिक भारतीय. अमेरिकेत जन्माला आलेल्यालाच मिळणार अमेरिकन नागरिकत्व. ट्रम्प सरकारच्या या निर्णयामुळे भारतीय टेन्शनमध्ये. राष्ट्रीय आरोग्य अभियानास 2030 पर्यंत केंद्र सरकारने दिली मुदतवाढ. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. भारतात सध्या आहेत अवघी 149 विमानतळे. लहान शहरात विमानतळ उभारण्यावर केंद्र सरकारचा असेल भर. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या भारत रंग महोत्सवाला दिल्लीमध्ये 28 जानेवारीपासून होणार सुरुवात. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ST महामंडळाला 1310 बस भाड्याने घेण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी केला रद्द. Solapur जिल्ह्यातील प्रत्येक आमदारांना मार्च अखेर 1 कोटी 80 लाखांचा निधी DPDC मधून मिळणार. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची 128वी जयंती. मोदींनी वाहिली श्रद्धांजली. दिल्लीत पराक्रम दिवस कार्यक्रमाला उपस्थित राहणार. राजकीय पक्षांना इलेक्ट्रोल बॉन्डमधून मिळालेला निधी जप्त करण्यात यावा. सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल. भाजपकडे सर्वाधिक 6060 कोटींची देणगी. सैफ अली खानवर हल्ला झाला, खरे होते की अभिनय होता का? मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केली शंका. हसत खेळत घरी परतल्याचा केला उल्लेख. मध्यरात्री प्रकृती बिघडल्याने वाल्मिक कराडला रुग्णालयात हलवले, आयसीयूमध्ये दाखल. आज होणार जामिनावर सुनावणी. कॉमेडियन कपिल शर्माला जीवे मारण्याची धमकी, पाकिस्तानातून आला ईमेल. रेमो डिसूजा, राजपाल यादवच्या नावाचाही उल्लेख.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशानुसार अमेरिकेत 308 अवैध स्थलांतरितांना अटक. न्यूयॉर्कमधून 4 बांगलादेशीही पकडले. भारताने 60 विकेट्सनं जिंकला पहिला T20 सामना. अवघ्या 13 षटकात पूर्ण केले 133 धावांचं लक्ष्य. अभिषेक शर्मानं 8 षटकार लगावले. कॅलिफोर्नियामध्ये पुन्हा भडकली आग. 10,000 एकर क्षेत्र जळालं. 50,000 लोकांना घरे सोडण्याचे आदेश. दिल्ली NCRमध्ये रात्री हलका पाऊस. UP, राजस्थानसह 5 राज्यात पावसाची शक्यता. काश्मीरात बर्फवृष्टीमुळे रस्ते बंद. अमेरिकेत हिमवादळामुळे 10 जणांचा मृत्यू, 2100 उड्डाणे रद्द. अनेक राज्यांमध्ये गारपीट आणि बर्फवृष्टीचा इशारा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.